आपल्या घरावर आलेले संकट जर तुम्हाला तारायचं असेल आणि बऱ्याचशाच वाईट प्रसंगातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर येत्या 20 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत म्हणजे 10 जुलैला आपली गुरुपौर्णिमा आहे आणि 20 तारखेपासून या सेवेला चालू करायचं आहे. तर सेवा कशा स्वरूपात करायच्या आणि काय करायचे की जेणेकरून आपल्यावर असलेले वाईट प्रसंग बाहेर निघून जातील. नवीन सेवेकरी आहात, जुने सेवेकरी आहात, काही फरक पडत नाही. सेवा फक्त एवढ्या करा जेवढ्या सांगते, मोजक्या सेवा करा, पण त्या swami samrth महाराजांच्यापर्यंत पोहोचल्या जातील. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे Swamichifamily with Poonamlifestyle खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, <clears throat> नवीन सेवेकरी असो किंवा जुनी सेवेकरी असो, तुम्हाला हे पुस्तक माहीत आहे का? सॉरी, तुम्हाला उलटं दिसत असेल, स्वामी सहस्त्रनाम. हे तुम्ही 20 तारखेपासून ते 10 जुलैपर्यंत रोज सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा वाचायचे. हे पुस्तक दिसायला मोठे आहे कारण ह्याच्या 4 ओवीनंतर 4 ओवीचा असा अर्थ लपलेला आहे. म्हणजेच नेमका काही तुम्हाला सांगते, ह्या ओव्या आहेत आणि ह्या ओव्याचा अर्थ आहे. हे 4 ओव्या आणि ह्या ओव्याचा अर्थ आहे, जेणेकरून मराठी माणसाला कळण्यासारखं आहे. इतकं शाब्दिक आणि स्वच्छ पुस्तक आहे स्वामी सहस्त्रनामावली. जसे आपण विष्णू सहस्त्रनामावली वाचतो तसं स्वामींच्या सप्ताहात, स्वामींच्या काळात आपण स्वामी सहस्त्रनाम वाचायचं. आणि हे जर तुम्हाला केंद्रात पुस्तक मिळत नसेल तर तुम्ही यूट्यूबला टाईप करा स्वामी समर्थ स्वामी सहस्त्रनामावली, ऐकण्यात सुद्धा आपलं पठण केल्यासारखं होऊन जातं. तर पहा, मिळत असेल तर काही हरकत नाही, जर नजदीकच्या भांडारमध्ये सुद्धा मिळून जाते स्वामी सहस्त्रनाम. सगळा पुष्टा असा असतो असं नाही आहे, काहींचा पुष्टा वेगळा आहे, पण स्वामी सहस्त्रनामावली घ्या. काहींच्यात अर्थ आहे, काहींच्यात अर्थ नाही आहे, नसला तरी चालेल, आपल्याला वाचता येतं, नीट वाचा. आणि 20 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत याचं वाचन करायचं आहे, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. आता ह्याचं काय होणार आहे तुम्हाला सांगते. सहस्त्रनामावली म्हणजे स्वामींच्या पूर्ण लीला आणि स्वामींचं अगम्य लीला, स्वामींची प्रचिती, स्वामींचा येणारा अनुभव आणि स्वामींची महत्त्वदायी सेवा, इतकं या पुस्तकात लपलेलं आहे. हे जर सेवा आपण 20 जून ते 10 जुलैपर्यंत केल्या की आपल्याला गुरुपौर्णिमेची म्हणजेच आपल्या गुरूंची सेवा केलेलीची प्रचिती, केलेल्याचा अनुभव, केलेल्याचं फळ मिळतं. तुम्हाला स्वामींच्यापर्यंत काहीही सांगायची गरज लागत नाहीये, इतका अनुभव या सेवेतून आलेला आहे. तुम्ही पण अनुभव घेऊन बघा, ही सेवा चुकवू नका. अतिशय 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 महत्त्वाची आणि खूप लाभदायक, खूप प्रचिती देणारी स्वामी सहस्त्रनामावली आहे. जसं की आपण गुरुचरित्र वाचल्यानंतर संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम वाचतो, तसेचही आपल्याला सकाळी उठल्यानंतर जी आपण देवपूजा करतो त्याच्यानंतर हे पुस्तक वाचा. फक्त 15 मिनिटं लागतात हे वाचायला आणि संध्याकाळचे 15 मिनिटं, मेजून 30 तास तुम्हाला 20 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत द्यायचं आहे. त्यानंतर नवे सेवेकरी असो, तुम्हाला हे पुस्तक, हा ग्रंथ माहीतच असला पाहिजे. स्वामी स्वामी चरित्र सारामृत हेच पारायण रोज करायचं आहे. म्हणजे 20 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत अखंड पारायण करायचं आहे. नुसते 3-3 क्रमशः रेग्युलरचे करायचंच आहे. तुम्ही 3 अध्याय आणि 11 माळी जप झाल्यानंतर तुम्हाला मिळेल त्या वेळात 1 ते 21 अध्यायाचं पठण करायचं आहे आणि 21 पारायण <clears throat> 20 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत ह्याचं रोज एक एक पारायण करायचं आहे. आता ह्याचा लाभ तुम्हाला पूर्ण सांगते. आपल्या घरातील पूर्ण संकट दूर होणार आहेत. स्वामींच्या प्रचिती जसजशा एखाद्या मुस्लिम बांधवाला जर ह्याच्यामध्ये आली असेल, शिरकुर्म्यामध्ये साक्षात स्वामींनी प्रतिमा दिली असेल तर आपण केलेल्या कार्यात, केलेल्या कुठल्याही कृत्यात स्वामी महाराज अनुभव देणार, खात्रीशीर सांगते. फक्त सेवा करताना वाईट काही मार्गानं करू नका. मनातली भावना तुम्ही फक्त साफ ठेवा. तुमच्या सेवा स्वामींच्यापर्यंत पोचल्या जातात आणि swami samrth महाराजांची प्रचिती देतात. बघा, आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे. तुम्ही व्यवसायाचं बघताय पण तुमच्याकडे भांडवल नाहीये. दुसरी गोष्ट, मुलं नोकरीला नाहीये. आपली धडपड मुलांच्या प्रगतीसाठी असते. आपला मुलगा वाईट मार्गाला जाऊ नये किंवा आपल्या मुलाला मिळालेल्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी कशी मिळावी, चांगल्या ठिकाणी मिळावी, आपल्या मुलाचं लग्न योग्य त्या वयात व्हावं, आपल्या घरात जर नवरा वाईट मार्गाला लागला असेल तर तो वाईट मार्गातून कसा दूर होईल, बाहेरचा नाद, बायकांचा नाद बरेचसेच असतात. बघा, खूप कमेंट्स येतात, सांगायला वाटत म्हणजे सांगताना सुद्धा मनात म्हणजे जीभ ही होते. त्यामुळे तुम्ही समजून जा की खूप प्रसंग कसे येतात आणि कशा प्रकारे आपल्याला swami samrth महाराज तारतात. तर महाराजांच्यापर्यंत पोहोचण्याचा एक प्रचंड मार्ग म्हणजे विष्णू सहस्त्रनामावली आहे, तसं स्वामी सहस्त्रनामावली आहे. तर हे आणि हे ह्या दोन गोष्टीचे जर तुम्ही अखंड पारायण 20 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत जरी केल्या, बास एवढ्या सेवा केल्या ना तरी तुम्हाला भरपूर प्रचिती मिळली जाणार आहे. अनुभव तुम्ही मला आल्यानंतर सांगा. खात्री देऊन का सांगते तर ह्याचा अनुभव मलाच नाही तर लाखो लोकांना आलेला आहे, सेवेकऱ्यांना. खूप खूप ताकद आहे या ग्रंथात. वेळ द्या आणि सेवा करा. प्रत्येक जण नोकरीला असतो, प्रत्येक जणांना कामधंदा असतात, प्रत्येकांनाही असतं. असं म्हणू नका की ताई आम्हाला अमुक तमुक आहे. आपण जर अडकलेला असतो तेव्हा मात्र इकडे तिकडे सेरा वेरा धावण्यात कसा वेळ मिळतो. ती वेळ जर आपल्यावर येऊ नये, वाईट कोणतं संकट आपल्यावर येऊ नये, ह्यासाठी आपण ह्या गोष्टी जर व्यवस्थित पाबंद लावल्या तर महाराज निश्चितच आपल्यावर येणारं संकट त्यांच्यावर घेतात आणि आपल्याला सुखाचे दिवस दाखवतात. तर तुम्ही निश्चितच ही सेवा कराल अशी आशा बाळगते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तारक मंत्र सुद्धा तुम्हाला जर मिळेल त्या वेळात, म्हणजेच म्हणा, तुम्ही रोज म्हणत असाल नसाल माहीत नाहीये, मी अगणित म्हणजे मी दिवसातून किती वेळा म्हणते हे मी सांगू शकत नाहीये. तारक मंत्र सुद्धा अशी गोष्ट आहे की त्यातून बरेचसेच आपल्याला तारतात महाराज. मग आरोग्य गोष्टी असेल, बाकीच्या असेल, विविध प्रकारचे येणारे संकट असेल, ते अशक्यही शक्य करतात स्वामी. त्यामुळे तारक मंत्राचे पठण तुम्ही रोजच्या रोज केले पाहिजे. की ह्याला असं नाही आहे की 20 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत या सेवा, हे अखंड नाम जप आहे.
हा तारक मंत्र आहे. तारक मंत्राचे प्रचिती खूप आहे आणि तारक मंत्रच निर्माण अशा वेळेत झालेला आहे की त्यावेळेस swami samrth महाराजांनी सांगितलेलं आहे की माझा जो कोणी सेवेकरी, माझा जो कोणी भक्त मनापासून तळमळ देणे मला हाक मारत असेल, संकटमय लोचन असेल, तेव्हा मी त्याच्यापर्यंत पोहोचणार आणि अशक्य ही शक्य करून दाखवणार. म्हणून तारक मंत्राचं पठण हे केवळ कामापुरतं नाही करायचं किंवा साप्ताहिक पुरतं नाही करायचं, तर आपल्याला अखंड स्वरूपात सेवा करायची आहे. तर पहा, तारक मंत्र खूप सोपा आहे. जर तुमच्या पाठ नसेल, 7 दिवस बघून म्हटलं की ऑटोमॅटिक पाठ होतोय, मग तुम्ही कधीही कोणत्याही वेळेला म्हणू शकता. ह्याला वेळेचं बंधन नाहीये. झोपताना झोप लागत नाही तोपर्यंत तुम्ही म्हणू शकता. तारक मंत्राचं खूप मोठी प्रचिती आहे. तशाच प्रकारे कालभैरव अष्टकमचं पठण तुम्ही जर वेळ नाही केलं तर सोमवारी निश्चित करा. कालभैरवनाथ संरक्षण कवच असतंय आपल्याला. बघा, अघटित मृत्यू घरात येत असतोय, म्हणजे ॲक्सिडेंट होणे, विष पिणे, आत्महत्या करणे, बरेचसेच आता बघितले आपण, मुलींचे, मुलांचे, तरुण वयातले. ह्या गोष्टी घडू नये म्हणून कालभैरव अष्टकमचं पठण करतात. आणि कालभैरवनाथ म्हणजे स्मशानात राहणारा देव आहे आपला भगवान शिवशंकर. ह्याची आराधना जर आपण वेळेत केली तर आपल्यावर असे प्रसंग येत नाहीत. ह्या गोष्टी टाळण्यासाठी सुद्धा ह्या खूप मोठा रिझल्ट आहे. ह्या सेवेबरोबर का सांगते, बऱ्याचशाच ताईंना सेवा माहीत नसतात. नवीन सेवेकरी असो किंवा जुने सेवेकरी असो, मोजक्या सेवा फक्त माहीत. नित्य सेवा क्रमशः 3 अध्याय वाचणे आणि 11 माळी जप करणे. ताई मला प्रचिती का येत नाहीये? अहो, आपण प्रचिती येण्यासाठी सुद्धा आपण किती तळमळ केली पाहिजे, त्या सेवेची धडपड किती केली पाहिजे आणि सेवा कितपत केली पाहिजे, ह्याला सुद्धा महत्त्व आहे. तर swami samrth महाराजांच्या जो कोणी सेवा करेल तोच खातो मेवा. तर तुम्ही सेवा कराल अशी आशा बाळगते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samrth.